आपला आजचा प्रश्न आहे, नर्मदा नदीचे महाराष्ट्रातील एकूण लांबी किती किलोमीटर आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन ए बाराशे नव्वद किलोमीटर, ऑप्शन बी चोपन्न किलोमीटर, ऑप्शन सी दोनशे दहा किलोमीटर, ऑप्शन डी सातशे चोवीस किलोमीटर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चोपन्न किलोमीटर. तुमचा पुढील प्रश्न आहे, ऑस्ट्रेलिया देशाची राजधानी खालीलपैकी कोणती? आपले ऑप्शन आहे option A Wellington, option B Sydney, option C Canberra, option D Washington. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कॅनबेरा. तुमचा पुढील प्रश्न आहे, अर्धा उतरलेला ध्वज हे कशाचे प्रतीक मानले जाते? आपले ऑप्शन आहे ऑप्शन ए राष्ट्रीय शोक, ऑप्शन बी मोठे संकट, ऑप्शन सी शांतीचे प्रतीक, ऑप्शन डी धोका व क्रांतीचे प्रतीक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राष्ट्रीय शोक. तुमचा पुढील प्रश्न आहे, ग्रामपंचायत सदस्य संख्या निश्चित करण्याचा अधिकार पुढीलपैकी कुणाला असतो? आपले ऑप्शन आहे ऑप्शन ए जिल्हाधिकारी, ऑप्शन बी मुख्य कार्यकारी अधिकारी, ऑप्शन सी जिल्हा परिषद अध्यक्ष, ऑप्शन डी विभागीय आयुक्त. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जिल्हाधिकारी. तुमचा पुढील प्रश्न आहे, कोणत्या राज्यात सरकारने स्मार्टफोन खरेदी करण्यासाठी पदवीच्या विद्यार्थ्यांना प्रत्येकी पाच हजार रुपये देण्याचे जाहीर केले? आपले ऑप्शन आहे option A Maharashtra, option B Tripura, option C Goa, option D Kerala. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी त्रिपुरा. तुमचा पुढील प्रश्न आहे, पोलीस पाटलाला सजा, निलंबित, दंड करण्याचा अधिकार पुढीलपैकी कोणत्या अधिकाऱ्यास असतो? आपले ऑप्शन आहे ऑप्शन ए ऑप्शन ए उपजिल्हाधिकारी, ऑप्शन बी तहसीलदार, ऑप्शन सी जिल्हाधिकारी, ऑप्शन डी विभागीय आयुक्त. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए उपजिल्हाधिकारी. तुमचा पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी लष्कर छावणी नाही? आपले ऑप्शन आहे option A Dehu, option B Khadki, option C Kamthi, option D Miraj.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मिरज. तुमचा पुढील प्रश्न आहे, पंचायत समिती सभापती व उपसभापती यांचा कार्यकाल किती वर्ष असतो? आपले ऑप्शन आहे ऑप्शन ए पाच वर्ष, ऑप्शन बी अडीच वर्ष, ऑप्शन सी सहा वर्ष, ऑप्शन डी तीन वर्ष. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पाच वर्ष. तुमचा पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील गावातील लोकसंख्या कमीत कमी यापेक्षा अधिक आहे अशा गावांसाठी ग्रामपंचायत स्थापना केली जाते. आपले ऑप्शन आहे ऑप्शन ए दोनशे, ऑप्शन बी तीनशे, ऑप्शन सी चारशे, ऑप्शन डी सहाशे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सहाशे. तुमचा पुढील प्रश्न आहे, स्वातंत्र्य भारताचे दुसरे व शेवटचे गव्हर्नर जनरल कोण होते? आपले ऑप्शन आहे option A Lord Mountbatten, option B Chakravarti Rajagopalachari, option C Lin Leong, option D Irwin. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी श्री चक्रवर्ती राजगोपालचारी. तुमचा पुढील प्रश्न आहे, गुजरातमधील धारासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व कुणी केले? आपले ऑप्शन आहे option A Sarojini Naidu, option B Pandit Jawaharlal Nehru, option C Sardar Vallabhbhai Patel, option D Senapati Bapat. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सरोजिनी नायडू. तुमचा पुढील प्रश्न आहे, कसोटीतील सहाशे विकेट घेणारा जगातला पहिला गोलंदाज कोण? आपले ऑप्शन आहे option A James Anderson, option B Virat Kohli, option C M S Dhoni, option D Trent Boult. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जेम्स अँडरसन. तुमचा पुढील प्रश्न आहे, सन एकोणावीसशे तेरामध्ये लाला हरदयाळ यांनी कशाची स्थापना केली? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मित्रमेळा संघटना, option B Free India League, option C Ghadar Party, option D Abhinav Bharat. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गदर पार्टी. तुमचा पुढील प्रश्न आहे, सूर्याचे आवरण कशाचे बनलेले आहे? आपले ऑप्शन आहे option A hydrogen, option B oxygen, option C methane, option D sulphur.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हायड्रोजन. तुमचा पुढील प्रश्न आहे, भारतातील स्थानिक स्वराज्य शासनाचे जनक असे कोणाला म्हटले जाते? आपले ऑप्शन आहे option A Lord Mayo, option B Lord Lytton, option C Lord Ripon, option D यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी लॉर्ड रिपन. तुमचा पुढील प्रश्न आहे, संत नामदेव यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? आपले ऑप्शन आहे option A Pandharpur, option B Apegaon, option C Paithan, option D Narsi Bamani. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नरसी बामणी.